नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. कोरेगाव पार्क येथील तब्बल 40 एकर भूखंड प्रकरणात पार्थ पवार आणि त्यांचे मामे भाऊ दिग्विजय पाटील हे दोघे भागीदार असल्याची माहिती समोर आली आहे. ही जमीन व्यवहार अमेडिया कंपनीमार्फत करण्यात आली असून या कंपनीत पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील हे प्रमुख भागीदार आहेत. या व्यवहारात गंभीर गैरव्यवहार आणि शासकीय नियमांचे उल्लंघन झाल्याचा आरोप आहे. या प्रकरणी सहजिल्हा निबंधक संतोष अशोक हिंगाणे आणि बावधन पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार जमीन विक्रेती शीतल तेजवानी, अमेडिया कंपनीचे भागीदार दिग्विजय पाटील तसेच सहदुय्यम निबंधक रवींद्र तारू यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आलाय. आता पुण्यातील मुंढवा व बोपोडी येथील जमीन घोटाळ्यांची मास्टरमाइंड शीतल तेजवानी सध्या फरार असल्याची माहिती मिळतेय. शीतल तेजवानी विरुद्ध 2 गुन्हे दाखल करण्यात आले असून तिचा मोबाईल फोन बंद आहे. तसेच ती तिच्या राहत्या पत्त्यावर आढळून आली नाही. ती नवऱ्यासह देशाबाहेर पळून गेल्याचा संशय पोलिसांना आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या मालकीच्या अमेडिया कंपनीला यासाठी 42 कोटी रुपये भरणं आवश्यक आहे. याआधी शीतल तेजवानी यांच्याकडून जमीन खरेदी करताना 21 कोटी रुपये मुद्रांक शुल्क म्हणून भरण्याची अपेक्षा होती, परंतु आता व्यवहार रद्द करण्यासाठीही 21 कोटी रुपये मुद्रांक शुल्क भरावे लागणार आहे. म्हणजेच पार्थ पवार यांच्या कंपनीला संपूर्ण प्रकरणात 42 कोटी रुपये भरणे अनिवार्य आहे, जे त्यांना जमीन खरेदीच्या आणि व्यवहार रद्द करण्याच्या प्रक्रियेत एकाच वेळी भरावे लागणार आहे. या प्रकरणात मोठ्या रकमेचा भरणा कंपनीला करावा लागणार असून यामुळे संपूर्ण प्रकरणाच्या गुंतागुंतीचे चित्र स्पष्ट होत आहे. म्हणजेच नुसता व्यवहार रद्द करणेच नाही, तर त्यासाठी जुनी मुद्रांक शुल्काची रक्कम देखील परत भरावी लागणार आहे. पार्थ पवार हे शरद पवार यांचे नातू आहेत. पार्थ पवारावर पुणे जमीन व्यवहार प्रकरणात चौकशी करून वास्तव समाजासमोर ठेवलं पाहिजे, असं शरद पवार यांनी म्हटलंय. पार्थ पवार प्रकरणी सुप्रिया सुळे यांनी अप्रत्यक्षपणे सौम्य भूमिका घेतली होती, त्यावर हे सुप्रिया सुळेंचं व्यक्तिगत मत असू शकतं, असं शरद पवार म्हणाले. यावेळी शरद पवारांना पत्रकारांनी अमेडिया कंपनीत 1% भागीदारी असलेल्या दिग्विजय पाटील यांच्यावर गुन्हा दाखल होतो, पण 99% शेअर असलेल्या पार्थ पवारांवर गुन्हा नाही असं का, हा प्रश्न विचारला. त्यावर त्यांनी याचं उत्तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच देऊ शकतील, असं शरद पवार म्हणाले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीच्या कथित जमीन गैरव्यवहाराचे प्रकरण सध्या राज्यात गाजत आहे. मुंबईत शिंदे सेनेच्या एका मंत्र्याने मोठा जमीन घोटाळा केल्याचा आरोप वडेट्टीवार यांनी केला. मीरा भाईंदरमध्ये 200 कोटींची जमीन मंत्री महोदयांनी अवघ्या 3 कोटीत लाटल्याचा आरोप वडेट्टीवार यांनी केलाय. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी मंत्री प्रताप सरनाईक यांच्यावर जमीन घोटाळा केल्याचा आरोप केला. ज्या जमिनीवर प्रताप सरनाईक यांच्यावर घोटाळा केल्याचा आरोप आहे, ती जमीन मीरा भाईंदरमध्ये असल्याचं सांगितलं जाते.
या जमिनीचा बाजारभाव 200 कोटी रुपये असून ती अवघ्या 3 कोटी रुपयात सरनाईकांनी मिळवल्याचा आरोप त्यांनी केला आहे. उद्धव ठाकरे यांनी मराठवाडा दौऱ्यात शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून सरकारला धारेवर धरले. यावेळी त्यांनी अजित पवार आणि मुख्यमंत्र्यांवर जोरदार टीका केली. मुख्यमंत्री क्लीन चिटर आहेत, ते फक्त घोटाळेबाजांना क्लीन चिट देतात, असा आरोप उद्धव ठाकरे यांनी केला. जोपर्यंत शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती मिळत नाही आणि ओल्या दुष्काळामुळे झालेल्या नुकसानीसाठी प्रति हेक्टरी 50,000 रुपयांची मदत जाहीर होत नाही, तोपर्यंत सरकारशी लढा सुरूच ठेवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने उच्च न्यायालयात विविध मागण्यांसाठी याचिका दाखल करण्यात आल्या. गेल्याच आठवड्यात न्यायालयाने मतदार यादी संदर्भात दाखल 4 याचिका फेटाळून लावल्या आहेत. मात्र आता व्हीव्हीपॅट मिशन संदर्भाने केलेल्या याचिकेवर निवडणूक आयोगाला नोटीस बजावत 18 नोव्हेंबरपर्यंत उत्तर देण्याचं बजावलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी ईव्हीएम सोबत व्हीव्हीपॅट बसवा, अन्यथा मतपत्रिकेद्वारे निवडणुका घ्या, अशी मागणी काँग्रेस नेते प्रफुल्ल गुडघे यांनी याचिकेद्वारे नागपूर खंडपीठात केली आहे. मुंबईत आगामी निवडणुकांसाठी भाजपने उमेदवार निवडीचा नवा पॅटर्न जाहीर केला आहे. या नवीन धोरणानुसार गुणवत्तेच्या आधारावर उमेदवारी दिली जाईल आणि निवडून येणाऱ्या उमेदवाराला प्राधान्य मिळेल. भाजपने मुंबईतील 227 वॉर्डमध्ये निरीक्षक नियुक्ती केले असून त्यांच्यामार्फत माजी नगरसेवकांचे कार्य मूल्यांकन केले जाईल. विधानसभा निवडणुकीप्रमाणेच माजी नगरसेवकांच्या कामाचा सखोल मोजमाप केला जाईल. यामध्ये वॉर्डमध्ये केलेली कामे, त्यांची परिणामकारकता, भाजपने दिलेले कार्यक्रम पूर्ण केले आहेत की नाही आणि लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी केलेले प्रयत्न यांचा विचार केला जाईल. नवीन मूल्यांकन प्रक्रियेत उमेदवारांची लोकांमध्ये असलेली प्रतिमा देखील तपासली जाईल. जर माजी नगरसेवकांची कामगिरी अपुरी किंवा निष्क्रिय असेल तर त्यांना उमेदवारी नाकारली जाऊ शकते. या पद्धतीमुळे युवा आणि सक्षम उमेदवारांना संधी मिळण्याची शक्यता आहे. आज मुंबईतील मेट्रो आणि लोकल ट्रेन्सने एक वेगळाच रंग धारण केलाय. घाटकोपर ते साकीनाका, अंधेरी ते गोरेगाव अशा प्रमुख मार्गांवर मेट्रो आणि लोकल डब्यांमध्ये मतचोरी थांबवा या घोषणांनी वातावरणात गुंज घातली. युवक काँग्रेसच्या अध्यक्षा झिनत शबरीन यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी आज मुंबईच्या ट्रान्सपोर्ट नेटवर्कमध्ये जनतेशी थेट संवाद साधला. हाती पत्रके, आवाजात ऊर्जा आणि उद्देश एकच, लोकशाहीचे रक्षण करणे आणि मतचोरीचा पर्दाफाश करणे. युथ काँग्रेसने भाजप आणि निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केलेत. त्यांचा दावा आहे की मतचोरीसाठी भाजप आणि निवडणूक आयोगाच्या संगनमताने मतदान प्रक्रियेत हस्तक्षेप केला जात आहे. या अनियंत्रित मतचोरीला उघड करून जनतेला जागरूक करणे हे त्यांचे प्रमुख लक्ष आहे. राहुल गांधी यांच्या नेतृत्वात सुरू असलेली ही मोहीम लोकशाही वाचवण्यासाठी प्रत्येक नागरिकाने जागरूक व्हावे असा स्पष्ट संदेश देत आहे. आजच्या या जनआंदोलनात मुंबईतील लोकल ट्रेन्स फक्त प्रवाशांना नव्हे तर लोकशाहीचे रक्षण करणाऱ्यांना देखील घेऊन जात होत्या. मत वाचवा, देश वाचवा हा संदेश मुंबईतील विविध स्थानिक ट्रेन्समधून आणि मेट्रोमध्ये जोरात घुमला.
ST महामंडळातील कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. त्यांना या महिन्यातला पगार सोमवारी मिळणार आहे. राज्य सरकारने महाराष्ट्र ST महामंडळाच्या खात्यात तब्बल 471 कोटी रुपये जमा केलेत. पगारासाठी आवश्यक असलेले हे संपूर्ण पैसे शुक्रवारी रात्री उशिराच महामंडळाच्या खात्यात जमा झाल्याची माहिती मिळते. महाराष्ट्राच्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा कणा असलेल्या ST कर्मचाऱ्यांचे वेतन वेळेवर मिळणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. महाराष्ट्रातील लाखो प्रवाशांची सेवा करणाऱ्या ST कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार मिळाल्याने त्यांच्या कुटुंबांनाही मोठा दिलासा मिळाला आहे. राज्य सरकार आणि ST महामंडळाने घेतलेल्या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांमधील आर्थिक चिंता कमी झाली आहे. दिवा परिसरात काल सायंकाळी एका भटक्या कुत्र्याने 2 वर्षाच्या बालिकेवर हल्ला केला. सुमारे 5:30 वाजता काळूबाई बिल्डिंग आणि विकास म्हात्रे गेट परिसरात चालत असलेल्या वेदा विकास काजारे या बालिकेवर अचानक हल्ला केला, ज्यामुळे तिला गंभीर जखमा झाल्या. कुटुंबियांनी त्वरित तिच्यावर उपचार सुरू केले. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. शिवसेना UBT पक्षाचे कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख ॲडव्होकेट रोहिदास मुंडे यांनी महापालिका प्रशासनावर नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी तात्काळ भटक्या कुत्र्यांची पकड आणि त्यावर कारवाई न झाल्यास नागरिकांच्या सुरक्षेसाठी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. तुर्तास वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात नवीन बातम्यांसह. तोपर्यंत पाहत रहा Awaaz India Marathi.